नमस्कार शेतकरी बांधवांनो, न्यूट्रिहब शिवारफेरीमध्ये मी आपला मित्र राहुल पाटील सर्व शेतकरी बांधवांचे एकदा सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, कलिंगड खरबूजचं सीझन खूप मोठ्या प्रमाणात आज महाराष्ट्रात चालू आहे आणि त्याच्यापैकी प्रामुख्याने नंदुरबार जिल्हा म्हटलं आणि नंदुरबार जिल्ह्यात जर तापी पट्टा म्हटला तर त्याच्यातला बहुरूपा गाव म्हटलं तर कलिंगड आणि खरबूजसाठी अग्रेसर आहे. या ठिकाणी अनेक शेतकरी कलिंगड खरबूजचं मोठ्या प्रमाणात उत्पादन घेतात आणि गेले अनेक वर्षापासून या शेतकऱ्यांबरोबर एक खूप घरगुती संबंध या ठिकाणी माझे प्रस्थापित झालेले आहेत आणि त्याचबरोबर काम करत असताना खूप चांगले प्लॉट्स गेल्या अनेक वर्षापासून आपण त्यांच्यावर काम करत असताना काढतोय. तर माझ्याबरोबर आज संजूभाई पटेल बहुरूपा आणि गोटू काका आज दोघं जण उपस्थित आहेत आणि त्यांचे कलिंगड खरबूजचे खूप मोठे मोठे प्लॉट या ठिकाणी आहेत. तर त्यांच्याबद्दल थोडक्यात चर्चा करूया आपण किंवा त्यांना न्यूट्रिहबबद्दल उत्पादन वापरून कसं वाटले. काका नमस्कार.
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 काका, किती वर्षापासून तुम्ही जनरली न्यूट्रिहबशी की राहुल पाटीलशी हे काम करतायत?
7 ते 8 वर्ष સુધી અમે ન્યુટ્રીહબ અને રાહુલ પાટીલ સર સાથે અમે કામ કરીએ છીએ.
तर कसं काय राहिला तुमचा अनुभव?
अनुभव एकदम बेस्ट आहे. 8 दिवस 10 दिवस झाले का आम्हाला असं वाटलं का न्यूट्रीहब वाले कुठे गेले, એટલે અમે અમને ફોન કરીને દોડાવે છે અને એ લોકો આવે છે અમારા.
आता तुम्ही तुमच्या घरच्या शेतात लागवड केलेली आहे आणि हा प्लॉट किती दिवसाचा झाला संजूभाई आज?
15 डिसेंबरला झाले.
15 डिसेंबर रोजी आपण रोपांची लागवड या ठिकाणी केलेली आहे.
हो हो रोप.
15 डिसेंबरला या खरबूजच्या प्लॉटची या ठिकाणी लागवड झाली होती आणि 15 डिसेंबर नंतर तुम्ही बघू शकता की उत्कृष्ट प्रकारची सेटिंग या ठिकाणी दिसते आणि सेटिंगसाठी संजूभाईंनी आवर्जून वर्षानुवर्षापासून CBZ amino प्लसचा वापर करताय आणि आजही त्यांनी या प्लॉटला CBZ amino प्लसची सेटिंगसाठी स्प्रे केला आणि खूप सुंदर सेटिंग या ठिकाणी तुम्हाला बघू शकता. सगळे शेतकरी बांधव, बहुरूपा हे गाव ॲक्च्युली गुजरातमध्ये येतं, परंतु अनेक शेतकरी बांधव या ठिकाणी न्यूट्रिहबचे उत्पादने वर्षानुवर्ष वापरताय आणि अतिशय समाधानकारक उत्पादन या ठिकाणी ते घेत आहे. तर मी महाराष्ट्रातील असंख्य शेतकऱ्यांना पण विनंती करेल की त्यांनी न्यूट्रिहबचे उत्पादन वापरावे आणि संजूभाई असेल किंवा गोटू काका असेल यांच्यासारखं अधिकाधिक चांगलं उत्पादन घ्यावं. तुम्ही समाधानी आहात काका याच्याबद्दल?
एकदम समाधानी आहेत आम्ही.
शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही?
शेतकऱ्यांना असं सांगू इच्छितो, तुम्ही पहिले तर न्यूट्रीहब पसंत करा. कंपनीचे कोणतेही प्रोडक्ट्स डुप्लिकेट नाही आहे, ओरिजिनल आहे आणि त्यांचे सायंटिस्ट डबल ओरिजिनल आहे.
बरोबर.
मग त्यांची माहिती घ्या आणि प्रोडक्ट्स वापरा आणि उत्पादन आपलं वाढवा आणि पैसे कमवा.
तसेच शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांनी शेतकऱ्याला आवाहन केलेलं आहे की तुम्ही पण न्यूट्रिहबचे उत्पादन वापरावे आणि अधिकाधिक उत्पादन काढावं. तर मी प्रत्येक शेतकऱ्याला विनंती करेल त्यांनी न्यूट्रिहबशी जुळावं, अधिक त्यांचं उत्पादन काढावं. धन्यवाद.
न्यूट्रीहब.
न्यूट्रिहब.